नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांच्या अंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा 9 जुलै रोजी सार्वत्रिक संप होणार आहे आणि कृती समितीच्या सर्व संघटनांचा सहभाग असल्यामुळे अंगणवाड्यांचे सर्व कामकाज या 9 जुलै रोजी हे बंद राहणार असल्याबाबतचं हे नोटीस आहे. आणि या कृती समितीने एकूण बघा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या 10 महत्त्वपूर्ण मागण्या, आपल्या महाराष्ट्र राज्यातील एकूण 10 महत्त्वपूर्ण मागण्यांची इथं मागण्या मागितलेल्या आहेत. तसेच बघा, केंद्र पातळीवरून सुद्धा काही आपल्या सामायिक मागण्या आहेत, त्या सर्व मागण्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ सर्व सेविका व मदतनीस यांनी शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी त्यांना शेअर करा, जेणेकरून 9 जुलै रोजी जास्तीत जास्त अंगणवाड्या बंद राहतील व सरकारवर दबाव येऊन सरकार आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या लवकरच मान्य करतील अशी आशा आहे. आणि सेविका व मदतनीससाठी ह्या मागण्या मान्य होणे खूप महत्त्वाचे आहे. आणि त्यांच्या प्रमुख 10 मागण्या बघा, राज्य पातळीवर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या तातडीच्या 10 मागण्या कोणत्या आहेत ह्या अगोदर जाणून घेऊया. बघा, सर्वोच्च न्यायालयाने ग्रॅज्युएटीबाबत निकालात म्हटलेले आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या पूर्ण वेळ कायमस्वरूपी वैधानिक पदावरील कामासाठी दिला जाणारा मोबदला मानधन नाही तर वेतनच आहे, त्यांना ग्रॅज्युएटी लागू करा. तसेच गुजरात उच्च न्यायालयाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा देण्याचा निकाल दिलेला आहे. तो निकालानुसार अंगणवाडी सेविका मदतनीसांना वर्ग 3 व 4च्या कर्मचारी घोषित करून त्यांना त्याप्रमाणे वेतन श्रेणी, महागाई भत्ता व अन्य भत्ते तसेच ग्रॅज्युएटी, भविष्य निर्वाह निधी व मासिक पेन्शन आदी सामाजिक सुरक्षा लागू करा. 2 नंबरचा ऑप्शन बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या संपाच्या काळात व त्यानंतर वेळोवेळी झालेल्या वाटाघाटीमध्ये मान्य केल्यानुसार सेविका व मदतनीस यांना संपूर्ण सेविकेंना 5,000 व मदतनीस यांना 3,000 रुपये मानधन वाढ लागू करा. प्रोत्साहन भत्ता लागू करण्याचा शासनाचा एकतर्फी घेतलेला निर्णय मागे घ्या. 3 नंबरचा ऑप्शन बघा, शासनाने मान्य केल्याप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सर्वोच्च न्यायालयाने लागू केलेल्या ग्रॅज्युएटीची अंमलबजावणी करा. कृती समितीशी झालेल्या वाटाघाटीमध्ये मान्य केल्यानुसार मासिक पेन्शन योजना ताबडतोब मंजूर करून ती लगेच लागू करा. 4 नंबरचा ऑप्शन बघा, सेविकांच्या मुख्य सेविकापदी पदोन्नतीचे निकष बदलून 10वी पास व 55 वर्ष वयोमर्यादा असलेल्या सेविकांना अर्ज करण्याची संधी द्या. 5 नंबरचा ऑप्शन बघा, मुख्य सेविका या पदासाठी अर्ज करतेवेळी MSCIT प्रमाणपत्राची जी अट आहे ती अट शिथिल करून त्यांना त्यासाठी 6 महिन्यांची मुदत द्या. 10वीमध्ये हिंदीऐवजी संस्कृत किंवा उर्दू विषय घेतलेल्या सेविकेंना अर्ज करण्याची संधी देऊन त्यांना हिंदी परीक्षा पास करण्यासाठी 1 वर्षाची मुदत द्या. 6 नंबरचा ऑप्शन बघा, निकृष्ट दर्जाचा THR बंद करा व त्याऐवजी गरम ताजा पूरक पोषण आहार किंवा कोरड्या धान्याची पाकिटे द्या.
THR वाटपासाठी FRSची अट रद्द करा. आहार वाटपासाठीची आधार जोडणीची अट रद्द करा. अंगणवाडीच्या विभागात राहणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना सर्व सेवा द्या. 7 नंबरचा ऑप्शन बघा, उन्हाळ्याच्या सुट्टीत अतिउष्णतेमुळे किंवा गावी गेल्यामुळे बालकांची उपस्थिती रोडावते, त्यामुळे ते आहारापासून वंचित राहतात. त्यामुळे उन्हाळ्याचे 2 महिने त्यांना शिजवलेल्या आहाराऐवजी कोरडा शिधा द्या. या काळात पोषण ट्रॅकरमधील फोटोची अट लावू नका. 8 नंबरचा ऑप्शन बघा, 1000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या विभागात लोकसंख्येनुसार नवीन अंगणवाड्या मंजूर करा. दूरवरच्या वाड्या वस्त्यावरती लोकसंख्येचा निकष न लावता संपूर्ण पूर्ण अंगणवाडी केंद्र मंजूर करा. 9 नंबरचा ऑप्शन बघा, दरवर्षी उन्हाळ्याची तीव्रता वाढत चाललेली आहे. अशा परिस्थितीमध्ये अंगणवाडीत काम करणे अशक्य होत आहे. तरी उन्हाळ्याची सुट्टी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पूर्ण 1 महिना जाहीर करून त्या महिन्यासाठी कोरडा शिधा द्यावा. 10 नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या सेवा काळात एकदा लग्न, पतीची बदली, मुलांचे शिक्षण किंवा अन्य महत्त्वाच्या कारणांसाठी मागणीनुसार बदली मंजूर करण्यात यावी. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने राज्य पातळीवर बघा, ही महाराष्ट्र राज्य पातळीवर एवढ्या 10 मागण्या केलेल्या आहेत आणि केंद्र पातळीवर कोणती मागणी केलेली आहे हे सुद्धा जाणून घेणे महत्त्वाचे आहे. तर बघा, केंद्र संपाच्या प्रमुख केंद्रीय सामायिक मागण्या खालीलप्रमाणे आहेत. बघा, कामगार विरोधी मालक धार्जिण्या 4 श्रमिक संहिता ताबडतोब मागे घ्या व सर्व कामगार कायदे पुन्हा बहाल करा. 2 नंबरचा ऑप्शन बघा, जनतेच्या लोकशाही अधिकारांची गळचेपी करणारे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणि आपल्यावर न्याय मागण्यासाठी लढण्याच्या हक्कावर गदा आणणारे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्या. 3 नंबरचा ऑप्शन बघा, सर्वोच्च त्रिपक्षीय मंच असलेले भारतीय श्रम परिषद ताबडतोब आयोजित करा. ILOच्या 87, 98, 190व्या संहिता, कामाच्या अधिकाराच्या मूलभूत तत्वाला मान्यता देणारी संहिता 155, कामाच्या ठिकाणी सुरक्षा देणारी संहिता 187 आणि निरीक्षणासाठीची संहिता 81 मंजूर करा. घरखेप कामगारांसाठी संहिता 177, घरेलू कामगारांसाठीची संहिता 189 ताबडतोब मंजूर करा. 5 नंबरचा ऑप्शन पहा, सार्वजनिक क्षेत्रातील आस्थापना, कंपन्या व सेवांचे खाजगीकरण ताबडतोब रोखा. 6 नंबरचा ऑप्शन बघा, सर्व कामगारांना 26,000 रुपये किमान वेतन द्या, त्यात महागाई निर्देशांकानुसार वाढ करा. सर्वांना किमान 10,000 रुपये पेन्शन व अन्य सामाजिक सुरक्षा लागू करा. नोकऱ्यांचे आउटसोर्सिंग, कंत्राटीकरण थांबवा.
समान कामाला समान वेतन द्या. सरकारच्या विविध खात्यांमधील रिक्त पदांवर ताबडतोब भरती करा. रद्द करण्यात आलेली पदे पुन्हा बहाल करा. 8 नंबरचा ऑप्शन बघा, शिक्षणाचे बाजारीकरण, केंद्रीकरण व सांप्रदायिकरण करून ते गरीब, निम्न व मध्यम वर्गाच्या आवाक्याबाहेर नेण्याच्या उद्देशाने नवीन शैक्षणिक धोरण आणले जात आहे, ते ताबडतोब मागे घ्या. शिक्षण आणि आरोग्यासाठी पुरेसा निधी द्या. 9 नंबरचा ऑप्शन बघा, विना योगदान आधारित जुनी पेन्शन योजना पुन्हा बहाल करून ती सर्व कामगार कर्मचाऱ्यांना लागू करा. 10 नंबरचा ऑप्शन बघा, हवामानातील अतिउष्णता, पूर, वादळ, अवकाळी पाऊस आदी बदलांचा फटका बसणाऱ्या कामगारांना व नागरिकांना दिलासा देण्यासाठी निधीची तरतूद करा. 11 नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी, आशा, शालेय पोषण आदी योजना कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्याची भारतीय श्रम परिषदेची शिफारस अंमलात आणा. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांना ग्रॅज्युटी लागू करा. 12वा ऑप्शन पहा, 43व्या भारतीय श्रम परिषदेच्या शिफारशीनुसार मनरेगा कामगारांना वाढीव रोजगार रोजीवर वर्षभरातून किमान 200 दिवस काम द्या. त्यासाठी बजेटमध्ये विशेष तरतूद करा. मनरेगाचा शहरी भागात विस्तार करा. 13 नंबरचा ऑप्शन बघा, सरकारने मान्य केल्याप्रमाणे सर्व पिकांना C2 + 50% आधारावर वैधानिक हमी भावाचा कायदा करा. तसेच आधारभूत किमतीवर पीक खरेदीची हमीची अंमलबजावणी करा. 14 ऑप्शन बघा, महागाई रोखा. रेशन व्यवस्थेचे सार्वत्रिक करून रेशनवर सर्व जीवनावश्यक वस्तू रास्त दरात उपलब्ध करून द्या. आधार जोडणी, बायोमेट्रिक ओळख या नावावर नागरिकांना रेशन व्यवस्थेमधून वगळण्याचे कारस्थान बंद करा. तर बघा, एकूण केंद्राकडून मागणी करण्यात आलेली 14 मागण्या आहेत आणि राज्यस्तरावर अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी 10 प्रमुख मागण्या इथं मंजूर करण्यासाठी मागणी करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनासाठी तसेच मुख्य सेविका पदोन्नतीची जे काही अट आहे ती अट रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पेन्शन, ग्रॅज्युटी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मागणी करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राच्या अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचं हे लेटर आहे आणि 27 जून 2025 रोजी हे लेटर काढण्यात आले. हे लेटर बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, तसेच बघा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, माननीय प्रधान सचिव महिला व बालविकास विभाग, माननीय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना या सर्वांना हे लेटर पाठवण्यात आलेले आहे. त्यामुळे 9 जुलै 2025 रोजी होणाऱ्या सार्वत्रिक संपामध्ये कृती समितीच्या सर्व संघटना सहभागी होत असल्यामुळे अंगणवाड्यांचे सर्व कामकाज बंद राहणार असल्याबाबत कायदेशीर नोटीस इथं देण्यात आलेला आहे. आणि देशातील 10 केंद्रीय कामगार संघटना व क्षेत्रावर स्वतंत्र महासंघ यांच्या अखिल भारतीय संयुक्त मंचाच्या वतीने 20 मे 2025 रोजी सर्व विभागातील कामगार कर्मचाऱ्यांच्या सामायिक मागण्यांसाठी देशव्यापी सार्वत्रिक संप पुकारलेला होता. परंतु देशातील गंभीर आपत्कालीन परिस्थितीमुळे तो पुढे ढकलून 9 जुलै रोजी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीने या संपामध्ये संपूर्णपणे सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती राज्यातील उपरोक्त संयुक्त कृती समितीचा भाग आहे. तसेच अंगणवाडी कृती समितीमधील सर्व संघटना या केंद्रीय कामगार संघटनाशी संलग्न आहेत. त्यामुळे या नोटीसद्वारे आम्ही आपल्याला सूचित करत आहोत की महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने 9 जुलै 2025 रोजी देशव्यापी सार्वत्रिक संपात सहभागी होण्याचा निर्णय घेतला असून या दिवशी सर्व अंगणवाड्या बंद राहतील. या दिवशी आहार वाटप, पूर्वशालेय शिक्षण, सर्वेक्षण बैठका आदी सर्व प्रकारचे कामकाज बंद राहतील, याची कृपया नोंद घ्यावी अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे सदस्य बघा, M. A. Patil, Maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ, शुभा शमीम, दिलीप उटाणे, कमल परुळेकर, भगवानराव देशमुख, जीवन सरुडे, जयश्री पाटील. प्रत माहितीसाठी बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व जिल्हा परिषद, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सर्व जिल्हा परिषद, उपायुक्त ICDS, सर्व अंगणवाडी प्रकल्प अधिकारी यांना हे लेटर पाठवण्यात आलेलं आहे. त्यामुळे 9 जुलै 2025 रोजी सर्वत्र हे संप राहणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त म्हणण्यापेक्षा सर्वच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. आपल्या मागण्यांसाठी, आपल्या प्रमुख मागण्यांसाठी आपण सर्वांनी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीला सहकार्य करून सर्व अंगणवाड्या बंद करायच्या आहेत. कारण की या अंगणवाडीची मागणीच मूळ आपल्यासाठी आहे, आपल्या भविष्यासाठी हे सर्व सर्व करण्यात आलेले आहे. वाढती महागाई लक्षात घेता आपण सुद्धा पाहतोय की किती महागाई वाढलेली आहे आणि आपल्याला एवढं कमी मानधन भेटते. सेविकेंना 13,000 व मदतनीस यांना 7,500 रुपयामध्ये काहीच होत नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये लवकरात लवकर वाढ करण्यात यावी आणि कृती समितीच्या या कार्याला यश मिळावे हीच माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. तुमच्या अजूनही काही अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.